मला वाटत नाही आता आंधळे सापडत म्हणून. जे काही त्या भागात जे काही घडतं, जे काही इतिहास आहे, तो सापडायचा असला असतं तर पोलिसांनी सापडला असतं, पण मला वाटत नाही आता सापडेल.
प्रत्येक व्हिडिओ जे आहेत नवनवीन समोर येतात, मात्र प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मिळत नाहीत काही व्हिडिओ.
हे बघा, मी सुरुवातीला जे बोललो होतो ना की CDR तपासणं, त्याच पद्धतीने प्रशासन जो तपास घेत आहे आणि त्याच प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही तरी फुटेज आपल्याला तिथं भेटतंय. म्हणजे ही साखळी जुळत चाललेली आहे. जे आम्ही सांगतोय किंवा लोक सांगतायत, ते मसाजोगचे लोक सांगतायत, देशमुख कुटुंबीय सांगतायत, तो विषय तुम्हाला तुमच्या समोरच येतोय. माझ्यापेक्षा तुमच्या मीडियावरतीच सगळे CCTV footage आहे.
भैया, महादेव मुंडे हत्या प्रकरणात सुद्धा 15 महिने होऊन अद्याप एकही आरोपीला अटक केली नाही. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावरती खूप मोठा दबाव होता असं त्या फॅमिलीने देखील म्हणणं आहे.
हे बघा, मी अनेकदा ह्या विषयावरती बोललो की हे फक्त आपण सर्वांनी डेअरिंग केली, मीडियानी सुद्धा हे दाखवलं, त्याच्यामुळं बाकीच्यावरती जो लोकांवरती जो अन्याय झालाय ते सुद्धा आता पुढे येते. अजून खूप जण येणार आहेत पुढे आणि त्या विषयावरती मला वाटतं धसांना या SP साहेबांना त्या विषयावरती बोललो. मीही काल त्यांना भेटून आलो होतो, त्यांनी पत्र सुद्धा दिले आणि मी सुद्धा SP साहेबांना या विषयावरती.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यात वातावरण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र अजूनही या प्रकरणात एक आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. त्याचा शोध सुरू असून त्याला पोलिसांनी फरार घोषित केला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात सुरुवातीपासूनच भाजपचे आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आरोपी कृष्णा आंधळेबाबत बोलताना संदीप क्षीरसागर यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. संदीप क्षीरसागर यांच्या या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे आता सापडेल असं मला वाटत नाही. त्या भागातील एक इतिहास आहे. जर तो सापडायचा असता तर पोलिसांना सापडला असता. त्यामुळे मला वाटत नाही तो आता सापडेल असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की मी पहिल्यापासून या प्रकरणात CDR तपासण्याची मागणी करत आहे. काही ना काही CCTV footage मिळत आहे, आणखी साखळी जुळत आहे. माध्यमांनी जे दाखवलं त्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला ते पण पुढे येत आहेत. आणखी बरेच जण पुढे येणार आहेत. आमदार सुरेश धस आणि मी यावर पोलीस अधीक्षकांना बोलणार आहोत. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर देखील लोक रस्त्यावर आहेत, याचा अर्थ लोकांमध्ये रोष आहे. प्रशासनाला मोकळा श्वास दिला पाहिजे. त्यासाठी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि सरकारने तो घेतला पाहिजे, अशी मागणी यावेळी संदीप क्षीरसागर यांनी केली आहे. सरेंडर होण्यापासून VIP treatment मिळाली, हे केवळ मंत्रिपद असल्यामुळेच त्याला संरक्षण मिळाले. वाल्मिक कराडला पुण्यात कोणी रुग्णालयात दाखल केले, त्या काळात कोण त्याला भेटायला गेले, याचा पूर्ण तपास झाला पाहिजे, अशी मागणी देखील यावेळी संदीप क्षीरसागर यांनी केली आहे.